बार्शीटाकळी तहसील कार्यालयाच्या आशीर्वादाने रेतीचे अवैध उत्खनन व बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू. तालुक्यात अनेक ठिकाणी बेकायदेशीर वीटभट्ट्या सुरू असून जवळच्या मोरगाव काकड येथे रेतीचे मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन होत असल्यामुळे बार्शीटाकळी तहसील कार्यालयाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. या गंभीर बाबीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी तालुक्यातील लोकांनी केली आहे. या संदर्भात पिंजरचे मंडळ अधिकारी यांनी तत्कालीन तहसीलदार यांच्याकडे तसा अहवाल देखील पाठवलाय, परंतु अजूनपर्यंत कारवाई शून्य असल्याचं समजतंय. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर सर्कलसह अनेक ठिकाणी बेकायदेशीर वीट भट्ट्या सुरू असल्याचं कळतंय. याचबरोबर पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले मौजे मोरगाव काकड या ठिकाणी रेतीची मोठी खाण असून नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात रेतीचे अवैधपणे उत्खनन होत आहे. याची माहिती संबंधित मंडळ अधिकारी व तलाठ्यांना आहे, परंतु आर्थिक लोभापायी याकडे दुर्लक्ष केले जात असल्याची चर्चा आहे. त्याचप्रमाणे खेरडा बुद्रुक मंडळामध्ये देखील रेतीचे अवैध उत्खनन होताना दिसून येते. खेडा बुद्रुक मंडळ अधिकारी आणि त्यांचे तलाठी यांची रेती माफियाशी साठेलोटे असल्याची चर्चा आहे. तहसील कार्यालय, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा गोरख धंदा सुरू असल्याचं चित्र आहे. तत्कालीन तहसीलदार राजेश वझिरे यांनी या सर्वांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पिंजर पोलिसांनी सुद्धा अवैध रेती वाहतूकदारांविरुद्ध कारवाई केलेली आहे, परंतु बार्शीटाकळी तहसील कार्यालयाकडून कारवाई का केली जात नाही हा फार मोठा प्रश्न आहे. पिंजर जवळ असलेले मौजे मोजरी खुर्द येथे बेकायदेशीर वीट भट्ट्या सुरू असल्याचं समजतंय. या वीट भट्टीचा देखील अहवाल वरिष्ठांकडे गेलाय, परंतु ठोस कारवाई होत नसल्याने तहसीलदार, तहसील कार्यालयातील कर्मचारी यांचे कार्यप्रणालीवर एक प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. तालुक्यातील अनेक ठिकाणावरनं रेतीचे अवैध उत्खनन होत असल्याने निसर्गाचा ऱ्हास होत आहे, तर दुसरीकडे महसूल विभागाला फार मोठा गंडा बसतोय. तरी देखील मंडळ अधिकारी आणि तलाठी हे संबंधितांविरुद्ध कारवाई करण्यासाठी असमर्थ असल्याचं चित्र दिसतंय. यामुळे संबंधित तहसीलदार यांना या यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन हा नंगानाच बंद करावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. वास्तविकता जिल्ह्याला जिल्हाधिकारी म्हणून एक चांगले नेतृत्व लाभले आहे, परंतु जिल्हाधिकारी यांच्या माघारी हे सर्व प्रकार सुरू असल्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.